नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व शेतकरी बांधव, व्यापारी मित्र? चला तर मार्केट बद्दलची अपडेट जाणून घेऊया. मार्केट मध्ये जो तिढा पडला होता आणि बेमुदत बंद झालं होतं, बरोबर? तर त्या हिशोबाने एक नवीन अपडेट आहे, तर ती अपडेट आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळात जे बाजारभाव असतील, मका, कांदा, मेथी, कोथिंबीर, धान्य बाजार सर्वांचे अपडेट आपल्यापर्यंत येण्यासाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. आणि शेतकऱ्यांसाठी जी माझी मेहनत आहे ही कुठल्या पैशावरती किंवा आपण एक रुपया घेऊन हे काम करत नाहीये, तर रिअल मार्केट बाजारचे अपडेट सगळ्या गोष्टी काय जे असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून काम केलं जात आहे, बिना चार्ज. आणि युट्यूब कडून जे मिळणार आहे ते कधीतरी मिळणार आहे, ते असं काही परफेक्ट नसतं. तर ही सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत, चॅनल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी थोडंसं तुमचंही सहकार्य असू द्या. तर मनमाड मार्केट जे बेमुदत बंद झालं होतं, तर हे उद्यापासून चालू होत आहे. जो व्यापाऱ्यांचा तिढा होता का जे काही मार्केटला पर्सेंटेज, टक्केवारी, कमिशन जे द्यावं लागतं त्याच्यामध्ये कुठंतरी थोडंसं कॉम्प्रोमाइज करण्यात यावं, त्या पद्धतीने मार्केट नाही केलं आहे. आणि नवीन जे मार्केट चालू झाले KM, त्यांनी आपल्या मार्केटपेक्षा, जुन्या मार्केटपेक्षा थोडंसं चार्ज कमी ठेवला होता, एक 75 पैसे, आणि आपल्या मार्केटचा चार्ज हा थोडासा जास्त होता, 1 रुपया जास्त, म्हणजे जो पहिल्यापासून होता तो होताच, पण त्याच्यामध्ये कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायची तर मार्केट सभापती सगळ्यांनी, सचिव हे कॉम्प्रोमाइज केलेला आहे. आणि हा तिढा सोडवून उद्या 16 तारीख जानेवारी मका मार्केट, धान्य मार्केट, भाजीपाला जे काही मार्केटचे लिलाव होत असतील हे पूर्णतः चालू आहे. आणि आपण बरेच लोकांनी रिक्वेस्ट केली का भाजी मार्केटचा व्हिडिओ सध्या येत नाही एक हप्ताभरापासून. मित्रांनो, तुम्हाला सांगायला म्हणजे थोडक्यात भाजीची आवक त्या मापात नाहीये, लक्षात घ्या. सर्वीकडे कांदा लागणी चालू आहे आणि मका निघाल्यानंतर रोपाला वेळ आहे, त्या हिशोबाने लोकांनी भाजी टाकली. येणारं 28-25 दिवसात, एक महिन्यात येणारं भाजीचं पीक आहे, त्यामुळे खूप सगळी आवक होती, सगळीकडेच होती आणि दर पण पडले होते. पण थोड्याफार प्रमाणात 100, 150, 200 जुडी अशी मार्केटला येत आहे. आपल्याला तिथं जाणं, वेळ घेणं, मेहनत करणं या पद्धतीनं ते शक्य नाही. मार्केटने सांगितलं का बा सध्या भाजीचा व्हिडिओ टाकू नका, आवक ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस आपण कंटिन्यू करू. तरी सोमवारची भाजीची थोडीशी आवक होती आणि भाजीचे दर 2100 पर्यंत गेलेले होते सोमवारी.
तर बाकी कोथिंबीर 700-800 पर्यंत होती, शेपू 700-800 पर्यंत होती. बाकी काय जास्त भाजीपाला येत नाही आणि जो काही कॅरेटवरती भाजीपाला येतो तो सकाळी येतो 6 वाजता, तर त्याचे काही आपण अपडेट घेत नाही, बरोबर. तर मित्रांनो, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मार्केट उद्या चालू आहे, डेली प्रमाणे मका कांदा बाजार भाव आपल्यापर्यंत येतील, बरोबर. तर आता व्हिडिओला आपण इथंच थांबूया, जेणेकरून तुमचाही जास्त वेळ मी घेत नाही. तर असो, भेटूया मार्केटला अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.